नमस्कार मंडळी, राम राम. तर मागच्या म्हणजे पहिल्या भागात आपण सुरतला पोचलो आणि माझ्या मुलाच्या कॉम्पिटिशनचे हे काही व्हिडिओज बघितले आणि कॉम्पिटिशन संध्याकाळी संपली आणि आमच्याकडे रात्री 12:30पर्यंतचा वेळ होता, कारण आमची ट्रेन तेव्हाची होती. तर आम्ही दोघांनी ठरवलं की आपण जरा सुरतमध्ये काहीतरी फिरूया. मग गर्वच्या मित्रांना म्हणजेच महाराष्ट्राच्या टीमला बाय बाय बोलून आम्ही निघालो सुरत फिरण्यासाठी. पोचलो जगदीशचंद्र बोस म्युनिसिपल aquarium येथे. तर मंडळी, वेळ न घालवता चालू करूया आजचा आपला दुसरा भाग. या मत्स्यालयामध्ये मोठ्यांसाठी 100 रुपये आणि लहान मुलांसाठी 40 रुपये असे तिकिटाचे दर ठेवण्यात आले होते. मत्स्यालयाच्या इमारतीच्या बाहेर हा एक असा एक छोटा पॉन्ड बनवलेला होता. त्याच्यामध्ये शार्क होते, कोय सोडलेले आणि ते बघायला एकदम सुंदर वाटत होतं. तसंच बाहेरच हा वेल माशाचा सापळा ठेवण्यात आला होता. तर आपण आता सर्वजण मत्स्यालयाच्या मुख्य इमारतीमध्ये प्रवेश करूया आणि बघूया खूप सुंदरसे मासे. इमारतीमध्ये आतमध्ये शिरताच ही अशी एक प्रशस्त टँक आपल्याला दिसते, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गोड्या पाण्यातले मासे आहेत. हा आहे गोड्या पाण्यामध्ये राहणारा स्ट्रिंगरे. तर मंडळी, हे आहेत पॅरेट फिश आणि पॅरेट फिशमध्ये भरपूर अशी व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. हे आहे शुभंकिन मासे. सोप्या भाषेत सांगायचं तर गोल्डफिशचीच एक जात. Oscar fish, monster fish tank ठेवणारे जास्त करून या माशाला ठेवणं पसंत करतात. सिल्वर डॉलर हा मासा सांभाळणं खूप सोपं असतं, त्यामुळे 10तल्या 3 फिश टँकमध्ये तुम्हाला हा मासा दिसूनच येईल.
झेब्रा कॉन्व्हिक्ट हा चिचलेट व्हरायटीमध्ये येणारा मासा आहे, पण या माशाचे कलर एवढे सुंदर असतात की अगदी बघून खूप छान वाटतं. हे साधारण एका ग्रुपमध्ये राहणारे मासे आहेत. हे आहेत मोनो एंजल. हे मोनो एंजल खरं तर समुद्रामध्ये सापडणारे मासे आहेत, पण त्यांना फ्रेश वॉटरमध्ये आपण कन्व्हर्ट करू शकतो. टीन फॉईल बार्ब हा सुद्धा मॉन्स्टर फिश टँकमध्ये ठेवणारा एक कॉमन मासा आहे. जायंट गुरामी हा गुरामी माशाची जात आहे, पण हा एवढा मोठा होतो आणि माझ्याकडेच हा जो मासा होता तो जवळपास 25 इंच म्हणजे 2 फुटाच्या वरती होता. या टाकीमध्ये मिक्स असे मासे आहेत. साधारण ते जे छोटे आहेत ते आहेत टायगर बार्ब, ते तुम्हाला कलरवरून कळलंच असेल. आणि हे दुसरे आहेत ते रेड टेल ब्लॅक शार्क. हा जो आता तुम्ही बघताय हा आहे शिवराम जातीचा मासा आणि ह्याच्यामध्ये बरीच व्हरायटी येते, म्हणजे वेगवेगळे कलर येतात आणि हा मासा सांभाळणं खूप सोपं असतं. अजून एक मॉन्स्टर फिश टँकमधला सर्रास दिसणारा मासा म्हणजे पाकू पिराना. याच्यामध्ये आपल्याला 2 कलर येतात, एक आहे अल्बिनो सफेद रंग आणि दुसरा ब्लॅक पाकू. हे आहे टायगर शार्क आणि अल्बिनो शार्क. हे मासे बिचारे मला यांचं खूप वाईट वाटतं, कारण लोकं यांना घेऊन येतात आणि जरा मोठे झाले की आजूबाजूच्या विहिरीमध्ये सोडून देतात. हा आहे गुरामी जातीचा मासा आणि ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, अगदी 1 इंचापासून आणि मगाशी जो मी तुम्हाला दाखवला जायंट गुरामी म्हणजे अगदी 2 फुटापर्यंत ह्या जातीचे मासे होऊ शकतात.
तर हा आहे पॅरॉन शार्क आणि ही जी टँक होती एवढी मला आवडली. एक तर ती खूप प्रशस्त होती, म्हणजे प्रत्येक मासे ठेवणाऱ्याची एक इच्छा असते ना की आपल्याकडे एक खूप मोठी टँक असावी आणि त्यात या टँकमध्ये ॲलिगेटर गार ठेवलेले. ॲलिगेटर गार म्हणजे थोडक्यामध्ये एक मगरीसारखा दिसणारा मासा की याचा पुढचा भाग तोंडाकडला मगरीसारखा असतो आणि पाठीमागचा भाग माशाचा असतो. हे खूप इंटरेस्टिंग आहे तो मासा. तर ही टँक खरंच बघा. आणि आता माझ्या हातामुळे तुम्हाला साधारण याची साईजचा अंदाज आला असेल की केवढा मोठा मासा होता. तर आपण आता फ्रेश वॉटर म्हणजेच गोड्या पाण्याचे मासे बघितले आणि आता आपण खालती चाललो आहे मरीन फिश बघायला, समुद्रातले मासे. मी स्वतः कधी समुद्रातले मासे कधी अजूनपर्यंत पाळलेले नाही आहेत, पण हां, माझ्या बऱ्याचशा मित्रांकडे मरीन टँक आहेत. हे मरीन फिश टँकमधले मासे बघायला जेवढे सुंदर वाटतात तेवढीच त्यांची काळजी घेणं खूप खूप कठीण असतं. या aquarium मध्ये हा ब्लॅक टिप शार्क ठेवलेला होता आणि ह्याला बघायला मला खूप मस्त वाटत होतं, कारण आपल्या जंगलामध्ये जसे आपण वाघ बघतो ना तसे हे समुद्रातले वाघ आहेत. हा जो कॅटफिश तुम्ही बघताय तो मगाशी मोनो एंजलचं जसं मी सांगितलं तसं हा सुद्धा स्वीट वॉटरमध्ये कन्वर्ट करता येतो. हा आहे लायन फिश, मरीनमधला माझा सगळ्यात आवडता मासा. या टँकमध्ये लायन फिश बरोबर काही स्टार फिश पण ठेवले होते. या माशांना समुद्रासारखं वातावरण तयार करून दिलं होतं, म्हणजे ते स्ट्रेसमध्ये जाऊ नये आणि त्यांना समुद्रामध्ये असल्यासारखंच वाटावं.
हे मरीन फिश टँकमधले मासे जे असतात ना त्यांना सांभाळणं खूप कठीण असतं, जसं मी मगाशी बोललो. तर त्यामुळे तुम्हाला जर ह्यांना ठेवायची जर इच्छा असेल तर त्याबद्दल खूप सारी माहिती घ्या आणि तरच हे मासे ठेवा, हे तुम्हाला मी नक्की सुचवेन. हा आता आपण जो बघत आहोत हा आहे ईल मासा. ह्याच्यासुद्धा खाऱ्या पाण्याच्या आणि गोड्या पाण्याच्या अशा दोन्ही जाती येतात. वरती जशी पेरॉन शार्कसाठी प्रशस्त टँक होती तशीच इकडे एक सॉल्ट वॉटरमधल्या शार्कसाठी एक मोठी टँक केलेली होती आणि ही सुद्धा एवढी सुंदर वाटत होती बघायला. म्हणजे मासे बघणं वेगळीच एक काहीतरी मजा आहे. हा जो आता बॅटफिश लिहिलेला जो मासा तुम्ही बघताय ना, हा एवढा मोठा होता ना, म्हणजे आता मला माहिती नाही व्हिडिओमध्ये तो केवढा वाटतोय. हे जे मरीन फिश टँकचं जे जग आहे ना ते अनुभवायला मला खूप आवडतं. जर तुमच्याकडे सुद्धा मरीन फिश टँक असेल तर तुमच्या फिश टँकचा एक फोटो, तुमचं नाव आणि तुमच्या लोकेशनसह माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या आयडीवरती नक्की पाठवा. आणि तुम्हाला लिंक कुठे सापडेल तर सापडेल ती तुम्हाला या माझ्या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि हा तुमचा जो फोटो आहे तो मी माझ्या आयडीवरती तुमच्या नाव आणि लोकेशनसह नक्की पोस्ट करेन. तर ही ईलची अजून एक जात. तर मंडळी तुम्ही एक इलेक्ट्रिक ईल ऐकली असेल, ही इलेक्ट्रिक ईल नाही आहे. इलेक्ट्रिक ईल अशी असते ना की ज्याला हात लावला ना तर आपल्याला शॉक कसा बसतो तसा करंट त्या माशाला हात लावल्यानंतर लागतो. तर मंडळी तुम्ही आता जी ही बघताय ही आहे मत्स्यालयातली सगळ्यात शेवटची टँक. आणि इतर टँकप्रमाणे या टँकचं सुद्धा डेकोरेशन जे आहे ते खूप सुंदर केलेलं आहे. जवानू रास्ता एक्झॅक्ट नाही आहे, बाहर जवानू रास्ता.
3 hours later.
आता ट्रिप आमची झालेली आहे आणि आता पुन्हा मुंबईला जाण्यासाठी आम्ही दोघं जण आता सुरत स्टेशनवरती आलो आहे. आम्हाला दोघांना पण तिकीट वेगवेगळं मिळालं, कारण माझं तिकीट मी खूप नंतर काढलं, त्यामुळे मी वेगळ्या बर्थवरती आहे, हा वेगळ्या बर्थवरती आहे. पण ठीक आहे, याच्याबरोबर याचे फ्रेंड्स आहेत. तर बघूया, अजून ट्रेन आलेली नाही, आम्ही खूप लेट आहे. ट्रेन 12:30ची ट्रेन आहे आणि आत्ताशी फक्त 10 वाजले, तर 2.5 तास आम्ही ट्रेनची वाट बघणार. तर मंडळी या भागामध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन एका भागात. बाय बोल.